तर आता सध्या आषाढ महिना चालू आहे, तर म्हटलं चला सर्वजण आषाढ तळतात, तर म्हटलं आपणही काहीतरी बनवूया. तर नमस्कार, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज जे काही पदार्थ बनवणार होते ते मी नाही, मम्मी बनवणार होत्या. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. तर इथे मेजरमेंटच्या कपने 3 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि 1 कप बेसन पीठ घेतले त्यांनी. आणि दोन्ही पिठे इथे व्यवस्थित त्यांनी चाळून घेतलेत. म्हणजे आपण चाळून घेतलं म्हणजे त्याच्यात गाठी वगैरे राहत नाहीत पीठ. या पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि पीठ चाळेपर्यंत मी गॅसवरती गूळ आणि पाणी मिक्स करून गॅसवरती ठेवलेलं, म्हणजे आपणच याला गुळवणी म्हणतो, ते मी इथे बनवायला ठेवलेलं. तर ते व्यवस्थित उकळून घेतलं. आता हे गुळवणी थंड झाल्यावरती या पिठात गाळून ओतायचं, म्हणजे जर आपल्या गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर ते या पिठामध्ये जात नाही. आणि जेवढं या पिठाला पाहिजे तेवढंच अगोदर थोडं थोडंच ओतून घ्यायचं, नाहीतर आपण जर एकदमच ओतलं तर ते जास्त होऊ शकतं, पीठ आपलं पातळ होईल. तर ते थंड झाल्यावरती हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं हे आपल्याला आता. तर हे पीठ व्यवस्थित एकजीव करून याचा गोळा बनवून साईडला ठेवून द्यायचा जरा अर्धा पाऊण तास, म्हणजे ते व्यवस्थित भिजतं. तर तुम्ही पाहू शकता इथे अर्धा ते पाऊण तास आम्ही हे पीठ भिजत ठेवलं आणि ते मम्मीने आता लाटायला घेतलेलं. ते जसं आपण पोळी लाटतो ना तसंच लाटायचं, पण थोडंसं आपण जाड ठेवायचं ते, म्हणजे ते जास्त कडक होत नाहीत. सर्व बाजूने एकसारखं लाटून घेतल्यावरती याला असे याचे भाग करून घ्यायचे. म्हणजे याचे आपल्याला छोटे छोटे काप करायचे होते. तर इथे तुम्ही पाहू शकता एकसारखे असे कट आपण इथे करून घेतले ते भाग. तर इथे आम्ही एका साईडला ते काढून घेतले. हे असे छोटे छोटे काप करून घेतल्यावरती इथे आपण कढईमध्ये तेल ठेवून घेतलं आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यावरती याच्यामध्ये ते एक एक तेलामध्ये सोडून घेतलं. तर तेलामध्ये आपण हे आता तळायला टाकलं आहे. तर तुम्हाला आता सध्या समजलं असेल हे काय आहे. तर आमच्या इकडे याला कापण्या म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही कशा बनवता हेही सांगा आम्हाला. तर इथे अशा दोन्ही साईडून खाली वर करून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि ते एका प्लेटमध्ये इथे काढून घेतल्या. तर असा कलर येईपर्यंत हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आमचं जरा तेल जास्तच गरम झालेलं त्यामुळे थोडंसं आमच्या जास्त भाजल्या गेल्यात.
तर इथे आमच्या कापण्या बनवून तयार होत्या. तुम्ही बघू शकता इथे थोडे थोडे करपलेल्या होत्या, ते पहिल्यांदा आम्ही टाकले तेव्हाच करपल्या. तर तुम्हाला हा आमचा कापण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.